Kolhapur आतील आझाद चौक इथं श्री भद्रकालिका देवीचं मंदिर आहे. देवीच्या चैत्र उत्सवानिमित्त पांचाळ सोनार समाजाच्या वतीनं विविध कार्यक्रम पार पडले. शनिवारी मोठ्या उत्साहात देवीच्या पालखीची नगर प्रदक्षिणा निघाली. अनेक भक्तगण या सोहळ्यात सहभागी झाले होते.
पांचाळ सोनार समाजाच्या वतीनं श्री महाभद्रकालिका देवीच्या मंदिरात चैत्र उत्सवानिमित्त आठ ते तेरा एप्रिल या कालावधीत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. या उत्सवानिमित्त शनिवारी देवीच्या पालखीची नगर प्रदक्षिणा निघाली. आझाद चौकातून नगर प्रदक्षिणेला सुरुवात झाली. देवल क्लब, मिरजकर तिकटी, महाद्वार रोड, गुजरी, बिंदू चौक मार्गावरून नगर प्रदक्षिणा झाली. या मार्गावर ठिकठिकाणी रांगोळी आणि फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. चिंचवाडच्या सरपंच श्रद्धा पोद्दार तसंच जयश्री धर्माधिकारी, पांचाळ सोनार समाजाचे अध्यक्ष अनिल पोद्दार आणि राजेंद्र पोद्दार यांच्या हस्ते विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. विजय वाशीकर, कौस्तुभ वाशीकर, नारायण पोद्दार, संतोष पोद्दार, संजय दैठणकर, आकाश वेदपाठक, अनिकेत पोद्दार, प्रकाश पोद्दार यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम संपन्न झाले.